बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. वारणानगरमधील गॅलेक्झी हॉस्पिटलमध्ये संस्थापक स्वर्गीय डॉक्टर आनंद कोरे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलंय. या शिबिरात स्त्री वंध्यत्व चिकित्सा आणि पुरुष वंध्यत्व चिकित्सेसह गर्भाशय विषयक सर्व शस्त्रक्रिया होणार असल्याची माहिती डॉक्टर सिद्धार्थ कोरे यांनी दिली. वारणानगरमधील गॅलेक्सी हॉस्पिटलचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर आनंद कोरे यांच्या पुण्यस्मरणार्थ वारणानगरमधील कोरे हॉस्पिटलमध्ये 5 सप्टेंबरपर्यंत मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलंय. स्त्रीरोग तज्ज्ञ विभागात सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत स्त्री वंध्यत्व चिकित्सा, पुरुष वंध्यत्व चिकित्सा, रजोनिवृत्ती सिंड्रोम व्यवस्थापन, दुर्बिणीद्वारे केली जाणारी शस्त्रक्रिया, कुटुंब नियोजन आणि गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रिया अशा सर्व प्रकारच्या दुर्बिणीद्वारे केल्या जाणाऱ्या शस्त्रक्रियांबाबत तपासणी आणि तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन होणार आहे. सोनोग्राफी तपासणी आणि रक्त तपासणीवर 50% सवलत दिली जाणार आहे. या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन डॉक्टर सिद्धार्थ कोरे यांनी केलंय.
पाचवं वर्ष श्राद्धानिमित्त आपण एक 5 दिवसीय आरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व स्त्रियांचे सर्व वेगवेगळे आजार किंवा वेगवेगळे कॅन्सर, सोनोग्राफीज, परत ब्लड टेस्ट वगैरे, बाकी सगळे ऑपरेटिव्ह, लॅप्रोस्कोपिक सर्जरीज ह्या आपण सवलतीच्या किंवा कमी दरात आपण करणार आहे.